नमस्कार लाडक्या बहिणींनो, Ramai Communicationमध्ये तुमचे स्वागत आहे. महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग माहिती सुरू करूया. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. आता ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांना E-KYC करता येणार आहे. आदितीताई तटकरेकडून एक मोठी अपडेट आली.
साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं E-KYCची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं E-KYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
काही स्थगिती देणार आहे किंवा शेवट?
नाही, अशा 18 नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे E-KYCची प्रक्रिया आहे. त्याच्या एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.